त्यांना सर्व श्रुत आहे. ही जनता मृत आहे. फक्त खांदे बदलले जातात, त्याच ठरलेल्या वाटेने नेतात. आपण असतो तिरडीवर सफेद बासणात गुंडाळलेले, डोळे मिटून पडून राहणं हेच अंगीकृत आहे. त्यांना सर्व श्रुत आहे. ही जनता मृत आहे. दिखाव्याने डोळे दिपतील, प्रेतयात्रा भव्य करतील. दिखाव्याने डोळे दिपतील, प्रेतयात्रा भव्य करतील. गल्लोगल्ली झेंडे लावून ढोल ताशांचा गजर करतील. आपल्याला जाणवत राहील ढोलांची गती द्रुत आहे. त्यांना सर्व श्रुत आहे. ही जनता मृत आहे. कोण असतील खालीचार? पेलतील का ते आपला भार? त्यांची क्षमता, त्यांची शक्ती, त्यांची दृष्टी, त्यांची सक्ती. प्रश्न हे आपले आपल्यालाच, ना कुणीही दूत आहे. त्यांना सर्व श्रुत आहे. ही जनता मृत आहे. अंतिम स्थानी घेऊन जातील, सर्व सोपस्कारही करतील. मी करतो, मी करतो म्हणून श्रेयासाठी मरमर मरतील. सतत त्यांच्यावर आरूढ सत्ता भोगाचं भूत आहे. त्यांना सर्व श्रुत आहे. ही जनता मृत आहे. त्यांना सर्व श्रुत आहे. ही जनता मृत आहे.